Hello friends, Devashree fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा आज एकदा मनापासून मी स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदरशी अशी केकची डिझाईन बघणार आहोत. तर ही जी डि डिझाईन आहे ही आपण बी जे पीचे कार्यकर्ता आहे त्यांच्यासाठी बनवलेली आहे. तसेच याचा फ्लेवरसुद्धा खूप युनिक आहे, याची फिलिंगसुद्धा खूप युनिक आहे. तर ती फ्लेवर आणि जो आहे आपला केक कसा आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे जे आहे मी रोज फ्लेवरमध्ये आपला केक जो आहे तो बेक करून घेतलेला आहे. त्याच्या लेयर्स कट करून त्याला मी इथे शुगर सिरपने सोकिंग करून घेत आहे आणि इथे क्रीमने मी इथे याला क्रम कोटिंग घेत करून घेत आहे. तर हा रोज मावा फ्लेवरचा केक आहे. तर इथे मी मालाचं रोज सिरप यूज केला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे थोडासा कलाकंद. तर हे जे एक्झॉटिक फ्लेवरचं कॉम्बिनेशन आहे हे तुम्ही नक्की ट्राय करा. खूप रिच फ्लेवर आणि खूप छान असा हा केक लागतो. तर फिलिंगमध्ये आपण याच्यात यूज केले आहे रोजचं सिरप आणि कलाकंद आणि नॉर्मल व्हिप क्रीम आपण इथे लेअरिंगसाठी वापरलेली आहे. तर हे बघा, इथे सुद्धा मी सेकंड लेअरला कलाकंद आणि रोज सिरप टाकलेला आहे, त्याचं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे क्रम कोटिंग मी या पद्धतीने इथे करून घेतलेला आहे. तर हे बघा, ऑलमोस्ट इथे माझं इथे क्रम कोटिंग करून घे झालेलं आहे. क्रम कोटिंग झाल्यानंतर थोडा वेळ सेट करून घेतला आहे या केकला, अर्धा तास. आणि त्यानंतर इथे मी घेतलेली आहे मेन फिनिशिंग. तर जसं मी नेहमीप्रमाणे सांगत असते की खूप सारे क्रीम तुम्ही आधी अप्लाय करायची आहे केकवर आणि मेन नंतर मेन फिनिशिंग करताना आपली ही क्रीम जी आहे ती निघून जाणार आहे. एक्सेस क्रीम निघून जाईल आणि मेन फिनिशिंगसाठी आपल्याला जेवढ्या क्रीमची गरज आहे तेवढीच आपल्या इथे शिल्लक राहणार आहे. तर हे बघा, इथे क्रीम अप्लाय करून घेतल्यानंतर माझं जे ब्रह्मास्त्र मी म्हणत असते याला स्टील स्क्रॅपर, याचा यूज करून मी पटकन दिशा इथे मेन फिनिशिंग करून घेतलेली आहे. राऊंड केकची मेन फिनिशिंग कशी करायची हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. तर या स्टील स्क्रॅपरच्या मदतीने खूप व्यवस्थितरित्या आपली मेन फिनिशिंग जी आहे ती होत असते. तर हे बघा, हळूहळू मी इथली एक्सेस क्रीम स्क्रॅप करून घेतलेली आहे आणि मेन फिनिशिंग जी आहे ती केकला करून घेतलेली आहे. यानंतर एका युनिक पद्धतीने मी इथे या केकला खालच्या साईडला बॉर्डर करणार आहे. तर ती कशी करायची ते सुद्धा मी तुला आता तुम्हाला इथे एक्सप्लेन करणार आहे. तर इथे ऑलमोस्ट आपली मेन फिनिशिंग होत आलेली आहे.
तर त्यानंतर इथे मी फिनिशिंग जी आहे खालची बॉर्डर त्यासाठी घेतला आहे ब्लू कलर आणि हा जो आपला ब्रश असतो तो ब्रश घेतला आहे. ऑइल आपल्याला अप्लाय करण्यासाठी आपण जो ब्रश यूज करतो बघा, तो ब्रश इथे मी घेतला आहे. त्याला जस्ट कलर लावून क केकला लावून घेतला आहे आणि राऊंड फिरवत मी हा ब्रशच्या मदतीने इथे हे छानसं डिझाईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर पायपिंग बॅगला एका साईडने ब्लू कलर लावून घेतला आहे आणि त्यात फक्त व्हाईट क्रीम भरून घेतलेली आहे आणि वन एमचं जे आहे ते नोझल घेतलेलं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने इथे कॉर्नर्सला फुलं काढून घेतली आहे. सेम त्या कॉर्नर्सच्या अपोजिट डायरेक्शनने इथे मी केकवर एक चार ते पाच फुलं काढून घेतलेली आहेत. तर हे बघा बस एवढीच फुलं मी इथे काढून घेतलेली आहेत. हे डिझाईन थोडंसं एलिगंट दिसण्यासाठी मी इथे खूप कमी फुलांचा किंवा केकच्या क्रीमचा वापर केलेला आहे. त्यानंतर ह्या हा ऑर्डर ज्यांची होती ते होते बी जे पीचे कार्यकर्ता, तर त्यासाठी मी इथे एक बी जे पीचा सिम्बॉल जो आहे कमळ तो इथे मी लावला आहे प्रिंट करून आणि हे टॉपर्स त्यांनी सांगितलेले होते कार्यसम्राट आणि मार्गदर्शक लावायचे, ते मी इथे लावून घेतलेले आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे ब्लू फॉन्डंट, त्याचं छान मसाज करून त्याची एक छोटीशी चपाती लाटून घेतली आहे आणि इथे मनोज नाव मी या फॉन्डंटने कट करून घेणार आहे. तर हे बघा इथे एक एक करून मी हे अल्फाबेट्स घेऊन हे नाव केक केकवर लावण्यासाठी कट करून घेत आहे. हे बघा इथे नाव माझं कट करून झालेलं आहे. आता हे नाव मी केकवर जे आहे असेंबल करून घेत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही सेंटरचा अल्फाबेट लावून मग बाकीचं लावा, पण यामध्ये आपल्याला ह्या फ्लावर्सच्या पुढं लावायचं होतं म्हणून मी डायरेक्ट इथे नाव अरेंज केलेलं आहे. त्यानंतर थोडेसे गोल्डन बॉल्स घेऊन इथे मी ते एक दोन रँडम ठिकाणी टाकून घेतलेले आहेत, लुक्स खूप छान दिसण्यासाठी अजून. आणि फायनली आपला हा केक अशा पद्धतीने रेडी आहे. तुम्हाला केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा केक तुम्हाला कसा वाटला हे म-, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया यावर काय असतील ते मला नक्की जाणून घ्यायला आवडेल. अं, तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.